Zepto विरोधात आता मनसे आक्रमक झाली असून झेप्टोच्या खोटेपणाला मनसे स्टाईल उत्तर देणार असल्याचा इशारा मनसे मुंबई अध्यक्ष संदीप देशपांडेंनी दिलाय. झेप्टोवाल्यांना मुंबईमध्ये फिरू देणार नाही असंही त्यांनी म्हटलंय. झेप्टोच्या गोडाऊनमधील अस्वच्छतेविरोधात मनसेनं आंदोलन केलं होतं. दरम्यान आंदोलन करणाऱ्या मनसैनिकांविरोधात खंडणीची तक्रार दाखल करण्यात आलेली आहे आणि यावरनं आता मनसे आक्रमक झाली आहे.
काही सहा पदाधिकाऱ्यांना पोलीस पकडून घेऊन गेले. का घेऊन गेले? तर आम्ही झेप्टो कशा घाणेरड्या पद्धतीने त्यांची गोडाऊन्स ठेवतीये हे दाखवणं म्हणजे गुन्हा आहे का? इथे आमचे पदाधिकारी कामगारांच्या काही प्रश्नासाठी गेलेले. तिथे गेल्यावर आम्हाला दिसलं की उंदीर फिरतायत, झुरळ फिरतायत आणि खंडणी मागायला कोण मीडियाला घेऊन जातं? म्हणजे तुमचा एखादी चुकीची गोष्ट दाखवली तर तुम्ही आमच्यावर खंडणीचे केसेस टाकणार. फिरणं बंद करू झेप्टोवाल्यांचं, त्यांनी लक्षात ठेवायचं महाराष्ट्र सैनिकांवर खोट्या.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.